चला, आता तुम्ही डिझेल गाड्यांची भरपूर मागणी करता ना, तुम्हाला एक ते दोन लाखाच्या बजेटमध्ये अशा डिझेल गाड्या देतो ना. प्रदीप सर, या पटकन बाहेर आहे ऑफिसच्या, कारण काय आले, आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांना एक ते दोन लाख बजेट आहे, बट डिझेल गाड्या अशा पाहिजे ना चांगल्या कंडिशनच्या गाड्या. इथे लोक येतील, कुठलाही खर्च न करता फक्त गाड्या घेऊन गेले पाहिजे.
सर, आपण तशाच दमदार एकदम गाड्या आणलेल्या आहेत, एकदम कंडिशनमध्ये आणि बजेटमध्ये आणलेल्या आहेत. गाड्या पण आहेत फर्स्ट आणि सेकंड ओनरमध्ये एकदम.
बरं चालतंय. पहिली ही गाडी आहे का?
हो सर.
बरं, काय डील देता याची?
पहिली गाडी आहे टाटा इंडिका विस्टा, दोन हजार नऊची गाडी, एकोणतीस पर्यंत रिपासिंग आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी देणार आहे फक्त सव्वा लाख रुपयांना.
बरं, सव्वा लाख, फर्स्ट ओनर आहे ना?
First owner, T D I engine.
स्क्रीनवरती नंबर आहे. प्रदीप सर, अजून किती गाड्या आहेत डिझेलमध्ये?
अजून तीन गाड्या अवेलेबल आहेत.
तीन गाड्या आहे का?
पुढची गाडी आहे टाटाची इंडिका विस्टा, दोन हजार अकराची गाडी, first owner with alloy wheel आणि ही गाडी आहे V X A B S, first owner गाडी देणार आहे फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांना.
पुढची इंडिका.
पुढची गाडी आहे दोन हजार अकराची टाटा इंडिका डिझेलमध्ये. या गाडीला सी आर फोर इंजिन आहे. गाडी देणार आहे फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांना.
एक लाख पंचेचाळीस हजारमध्ये, क्या बात आहे. आणि सी आर फोर इंजिन आहे बरं का, म्हणजे टाटाचं जे सक्सेसफुल इंजिन आहे ना सी आर फोर, ते देखील आहे. अच्छा, ही क्वाड्राजेटमध्ये.
हो, नोव्हेंबर दोन हजार बाराची इंडिका विस्टा आपल्याकडे अवेलेबल आहे, V X A B S.
बरं,
गाडी देणार आहे फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांना.
चल, एक लाख पंच्याऐंशी हजार मध्ये ही एक गाडी होऊन जाईल. सो यांच्याकडं अजून स्कॉर्पिओ, झायलो आणि इनोवा ह्या तीन गाड्या सुद्धा आहेत, ज्या की एकदम रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला भेटणार आहे. So seven seater, eight seater कोणाला गाडी घ्यायची असेल, स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. Krushna Motors, पिंपरी चिंचवड, चिखली या भागामध्ये यांचं शोरूम आहे. धन्यवाद.